नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत. आज मी पुऱ्या करणार आहे, म्हणजे पाणीपुरीच्या पुऱ्या करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ही छोटी वाटी चाळून घ्यायचे. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, ही बारीक रवा आहे, चाळून घ्यायचा. मी चाळून घेतलेला आहे, हाताने असं मिक्स करून घ्यायचं दोन्हीला. मिक्स झालेलं आहे. आता हे गरम पाणी घ्यायचं आहे. ही पीठ मळायला ना गरम पाणी घ्यायचं आहे, थंड पाण्याने नाही मळायचं आणि थोडं थोडं टाकून मळायचं आहे पाणी. गरम पाणी आहे, मग थोडंसं थंड झालेलं आहे, जास्त उकळत नाही. असं थोडं थोडं टाकून घट्ट पीठ मळायचं आहे बरं का. हे बघा, असं चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे, घट्ट एकदम, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता काय करायचं आहे, चांगलं मळून झालेलं आहे, याच्यावरती झाकून ठेवायचं, एक अर्धा तास तरी झाकून ठेवायचं आहे पिठाला. हे बघा, अर्धा तास एक तास झालेला आहे पिठाला. आता का नाही याला थोडंसं तेल लावायचं आहे. मी हाताला थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता हे चांगलं एकदा मळून घेते, चांगलं असं मळून घ्यायचं आहे बरं का. आता काय करायचं, यातला बारका असा गोळा काढून घ्यायचा आणि उरलेलं पीठ आहे ना आज झाकून ठेवायचं. छोटे छोटे एकदम घ्यायचे बरं का, जास्त मोठे नाहीत. हे बघा, मी एवढे घेतले ना, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे ते पाणीपुरीचे, लय मोठे नाही करायचे. हे बघा, थोडंसं याच्यावर गव्हाचं पीठ टाकलेलं आहे मी. त्यातली एक गोळी घेतलेली आहे, ही गोळी अशी हातावर चांगली अशी चोळून घ्यायची, गोल गोल करून घ्यायचे असे. आता हे लाटून घ्यायचे, लय मोठी नाही बरं का लाटायची, म्हणजे लांब नाही करायची, त्यामुळं छोटंसंच पीठ एकदम घ्यायचं, थोडंसं पीठ घ्यायचं. हे बघा, आणि चिटकत असं लागले ना तर मग थोडंसं पीठ लावायचं. चिटकत नाही म्हणा. मी एवढा आकार केलेला आहे पुऱ्यांचा. हे बघा, आता कॅरी बॅग इथं हातरलेले आहे, कॅरी बॅगवर ठेवलेलं आहे मी. आणि काय करायचं माहित आहे का, जसे जसे पुऱ्या लाटेल ना तसे तसे असं झाकून ठेवायच्या, म्हणजे वाळणार नाही त्या. फॅन नाही लावायचा, काय नाही. हे बघा, मी 4-5 गोळ्या इथं अशा बारक्या बारक्या करून घेतलेल्या आहेत त्या. अशा करून घ्यायच्या म्हणजे पटकन लाटता येते त्या. सगळ्या अशाच लाटून घ्यायच्या ते बरं का. छोट्या छोट्याच घ्यायच्या, जास्त मोठ्या नाही ते. बघ, छोटे छोटे घेतले त्या. आणि झाकून ठेवायच्या बरं का तिथं, म्हणजे काय वाळणार नाही त्या. फॅन खाली अजिबात नाही त्याला हे करायचं, थोडी पण हवा नाही लागू द्यायची. मी थोडं पीठ लावलेलं आहे, चिटकायला लागलं म्हणून. लाटायला थोडा उशीर लागतो पण भारी होते त्या. पुऱ्या अशा लाटून तयार आहेत त्या. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं असं कडकडीत तापलेलं आहे. आता एक एक पुरी अशी सोडून घ्यायची तेलामध्ये. किती मस्त आहे बघा, फुललेले आहे त्या बघा. टम्म अशा फुगलेले त्या, चांगले तळून घ्यायचे त्या. आता हे चांगल्या तळलेल्या त्या. आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. किती छान झाले ते. आता सगळे असेच तळून घेणार आहे. अशा प्रकारे पाणीपुरीच्या पुऱ्या तयार आहेत त्या. तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये जरूर सांगा.